नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपलं आता हे जे व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत ते आपलं सफेद चंदनचे प्लांट्स आहेत. आता बघू शकतोय सफेद चंदन हे थोडंसं लहान रोपं ज्यावेळेस असतात त्यावेळेस त्याची काळजी घ्यावी लागते. त्यासाठी आपण आता बघू शकतोय हे पॉलिहाऊसमध्ये रोपं ठेवलेले आहेत. आता हे सुरुवातच अशी करण्याचं कारण आता बऱ्याच शेतकऱ्यांना मी आता ही 2 आठवड्यामध्ये जी रोपं दिली, आता मी माहुलकर म्हणून आहेत, त्यानंतर देवरे आहेत जळगावचे, माहुलकर आहेत ते अमरावतीचे आहेत. आता ते तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, जे डेली आपले व्हिडिओ पाहत असतात त्यांना हे लक्षात आलं असेल मी कोणाबद्दल बोलतोय ते. तर आता काय होतं, ह्या शेतकऱ्यांना जी आपण रोपं दिली ती आपण पॉलिहाऊसमधली ही रोपं देत असतो. आणि काय होतं की आपण ज्यावेळेस रोपं शेतकऱ्यांना देतो त्यानंतर रोपं वातावरण चेंज झालं की पानगळती होत असते. आता बघू शकतो आमच्या इथंसुद्धा आता ही अशी पानगळती चालू झालेली आहे. आता नॅचरल काय होतं की ह्या झाडांचं पानगळती होत असते. आता चंदनच असं नाही आहे, बऱ्याच झाडांमध्ये असा विषय राहतो किंवा एक स्टेजमध्ये रोपं आली की त्याची पानगळती होते आणि त्यानंतर रोपांना नवीन फुटवा यायला मदत होते. तर साधारण आता बघू शकतो आपण की ही आता 1.5-2 फुटाचे किंवा 1.5 फुटाचे प्लांट्स आहेत. जनरली 6 बाय 8 म्हणजे 1 किलोची बॅग आहे. आणि ह्याचा आता शेतकऱ्यांनी काळजी काय घ्यायची आहे की रोपं आपल्याकडे आल्यानंतर जर पानगळती झाली तर काही टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे. रोपं आल्यावर 4 ते 8 दिवस आपल्या इथं ठेवायचे आहेत. आता सागवानमध्ये पण तोच विषय राहतो. सागवान हे टिश्यू कल्चर असतंय, ते सुद्धा आपण 4 ते 8 दिवस ठेवायला सांगतोय. जास्तीत जास्त तुम्ही कितीही ठेवू शकताय. पानगळती झाली काय झालं तर टेन्शन नाही आहे जाग्यावर, फक्त ती नॅचरल पानगळती असावी. बऱ्याच शेतकऱ्यांचं पाणी कमी पडल्यामुळं सुद्धा पानगळती होऊ शकते, म्हणजे झाड सुकू शकते. तर प्रथम ही काळजी आपण घ्यायची आहे की नक्की पानगळती कशामुळे झालेली आहे. आणि शेतकऱ्यांनी प्रिकॉशन म्हणून ह्युमिक ॲसिड आणि 19-19ची आळवणीसुद्धा याला दिली तरी चालते. झाडात आहे त्या स्टेजमध्ये अशीच पट्टा लावून ठेवायची आहेत, महत्त्वाची सूचना, आणि त्या पद्धतीनं लागवड करायची. आता जे चंदन लागवड इंटरेस्टेड शेतकरी असतील त्यांनी दिलेल्या नंबर संपर्क करून आजच आपलं बुकिंग निश्चित करायचं आहे आणि लागवड करायची आहे. तर आता ही आपण व्हिडिओ बनवत असताना सुरुवात जी केली, कारण आता जी मी रोपं दिलेली होती त्या शेतकऱ्यांचे जे फोन आले, आता आपण कन्सल्टिंग फ्री असल्यामुळं शेतकरी बेधडक आपल्याला कॉल करत राहतात आणि आपण पण त्यांना सजेशन जे आहे ते प्रॉपर देण्याचं काम करतो. आपल्याला माहीत आहे की रोपं तर काही खराब होत नाहीत, पण शेतकऱ्यांना थोडंसं टेन्शन, कारण नवीन असतात शेतकरी त्या फील्डमध्ये, किंवा बरेच शेतकरी आता अशा आहेत की डॉक्टर, इंजिनियर, वकील की ज्यांचा शेतीचा जास्त संबंध नाही, पण ते प्लांट्स लावायला आता तयार आहेत. तर अशा लोकांना तो थोडासा विषय वेगळा राहतो. जे शेतकरी आहेत हाडाचे त्यांना तो विषय वेगळा नाही आहे, नवीन नाही आहे.
तर असो, आता जास्त त्यावर न बोलता शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे, सर्वात मोठी नर्सरी आणि बेस्ट नर्सरी अशी. आता ही बघू शकतो आमचे प्रवर पाटलांची जी यशवंती गाडी आहे ती सोलापूरसाठी लोडिंग चालू आहे. तर आता त्यामध्ये जास्त वेळ न घालवता आपण आता चंदन म्हटलं तर पहिली गोष्ट सफेद चंदन म्हटलं तर परजीवी आहे, याला होस्टची गरज लागते. लागवड करत असताना 10 बाय 10 किंवा 12 बाय 12वर प्लांटेशन करायचं आहे आणि त्यानंतर मध्ये मध्ये 5-6 फुटावर आपल्याला होस्ट प्लांट कडुलिंब, मिलाडुब्या किंवा मोहगणी असे हे प्लांट्स आपल्याला टाकायचे असतात त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांनी झाड लावल्याबरोबर तूर आणि मका टोकायचा आहे त्याच्यामध्ये, कारण तो एक टेम्पररी होस्ट म्हणून आपण त्याचा उपयोग करतो. आता चंदनाची मुळी त्या होस्ट प्लांटपर्यंत जास्तोपर्यंत हे तूर मक्यावर ह्याचीही ग्रोथ होत असते आणि जनरली पहिली 2-2.5 वर्ष या झाडाची चांगली उंची जाणार आहे, त्यानंतर जाडी भरायला चालू होते, चौथ्या पाचव्या वर्षी माल भरायला चालू होतो. त्यामुळं 5 वर्षानंतर याला सिक्युरिटी हा विषय थोडासा राहणार आहे सफेद चंदन म्हटलं तर. आणि सफेद चंदन लावण्याचा हा फायदा आहे की 10 ते 12 वर्षामध्ये आपल्याला चांगला इन्कम मिळतो. आता तसेच आपण जर 15-20 वर्ष थांबू शकत असेल तर आपण पर्याय म्हणून आपण रक्तीचंदनाची पण लागवड करू शकतोय. आता आपण रक्तीचंदनाचे सुद्धा प्लांट्स बघणार आहोत की आपल्याकडे रक्तीचंदनसुद्धा आहे, ते सुद्धा आपण 10 बाय 8 किंवा 9 बाय 9 किंवा 10 बाय 10 असं प्लांटेशन करू शकतो. आता ही एकदम छोटी रोपं आहेत, 1 वर्षाचे प्लांट्स आहेत. आता आपल्याकडे 2 वर्ष, 3 वर्ष, 4-5 वर्षाची सुद्धा प्लांट्स असतात, ते सुद्धा आपण आता व्हिडिओ बघितलेला आहे. काल परवा आपण सानिका मॅडम ज्या आहेत लांजाच्या, त्यांच्यासाठी आपण 3 वर्षाची झाडं 2 वेळा लोडिंग केली, ते व्हिडिओ बघितला असेल. किंवा प्रसाद चव्हाण म्हणून जे आहेत आपले संगमेश्वरचे, त्यांनासुद्धा आपण 2 वर्षाचे प्लांट्स दिलेले आहेत, ते सुद्धा आपण बघितलं असेल. आता ही 1 वर्षाचे प्लांट्स, ह्या वर्षीचा आपला लॉट बघू शकतो आपण, असा आहे. शेतकऱ्यांना मी जे सांगत असतो की एकदम लहान रोपं येतात तर ती ही अशी असतात. आता शेतकऱ्यांचं जर बजेट असेल तर शक्यतो शेतकऱ्यांनी मोठी रोपं प्रेफर करा, नसेल तर मग ही सुद्धा तुम्ही लावू शकताय. जास्त रोपं असतील तर हीच रोपं घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे ही बघू शकतोय रक्तीचंदन ओळखण्याचं हे साईन आहे की ही अशी पानं येतात. बऱ्याच शेतकऱ्यांना लागवड करायची असते पण नक्कीच रक्तीचंदनाचं झाड कसं आहे हे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना येत नाही, कारण हे दररोजच्या अनुभवावरून मी बोलत आहे. तर अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी आहेत. तर शेतकऱ्यांनी कोणतंही प्लांटेशन करायचं असू द्या, आता आपली नर्सरी मोठी असल्यामुळं सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स असल्यामुळं कोणत्याही प्रकारची लागवड करायची असेल तर शेतकऱ्यांनी नर्सरी व्हिजिट करा, अपॉइंटमेंट घेऊन या किंवा ऑनलाईन बुकिंग केलं तर रोपं घरपोच येतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये जास्त वेळ न घेता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.